बाबा वर्दम थिएटर्स कुडाळ निर्मित द मा मिरासदार यांच्या कथांवर आधारित 2 अंकी धम्माल नाटक मुक्काम पोस्ट भोकरवाडी.
चला जाऊया बाजूला त्या कडे कडेने हो, चला जाऊया बाजूला त्या कडे कडेने हो, चला बघूया अंतरंगी ही भोकरवाडी हो, चला बघूया अंतरंगी ही भोकरवाडी हो.
गुरुवार दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजता बाबा वर्दम रंगमंच, कुडाळ हायस्कूल, कुडाळ इथं. पाहायला विसरू नका बाबा वर्दम थिएटर्स कुडाळ निर्मित 2 अंकी धम्माल नाटक मुक्काम पोस्ट भोकरवाडी. मुक्काम पोस्ट भोकरवाडी.
चला बघूया अंतरंगी ही भोकरवाडी हो, चला बघूया अंतरंगी ही भोकरवाडी हो.